यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड नगरपालिकेमध्ये जनशक्ती पक्षाचे जुबेर कुरेशी हे उपाध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आज सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उमरखेड नगरपालिकेमध्ये उपाध्यक्षपदाची निवडणूक झाली. यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून अमोल तिवरंकर आणि जनशक्ती पक्षातर्फे जुबेर कुरेशी यांनी आपला उमेदवार अर्ज दाखल केला आणि अठरा विरुद्ध नऊ, म्हणजे जुबेर कुरेशी यांना अठरा मते पडले आणि भारतीय जनता पक्षाचे अमोल तिवरंकर यांना नऊ मते पडली आणि यामध्ये जास्तीचे मत मिळाल्यामुळे जुबेर कुरेशी हे उमरखेडमध्ये नगरपालिकेचे उपाध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. पार्टीने आपल्यावर दाखविलेल्या विश्वासाचे चीज करून दाखवीन, अशी त्यांनी प्रतिक्रिया अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनलजवळ दिलेली आहे. तर आता जाणून घेऊया आपण उपाध्यक्ष जुबेर कुरेशी यांची प्रतिक्रिया.
आज जनशक्ति पैनल ने जो मुझ पे जवाबदारी दी है उपाध्यक्ष की, मैं हमारे पार्टी की तरफ से सभी लोगों का शुक्रिया अदा करता हूँ. मुझको इतने कम उम्र में उपाध्यक्ष की जिम्मेदारी दी है, मैं पार्टी का शुक्रिया अदा कर सकता हूँ और सभी नगर सेवकों का शुक्रिया अदा कर सकता हूँ और अध्यक्ष का भी शुक्रिया अदा करता हूँ. मुझ पे जो जवाबदारी दी है, मैं वो जवाबदारी को पूरी पार पाड़ूंगा.